ये आफ्टर लॉंग टाइम. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आणि आता आपण आलो ते म्हणजे भिवपुरीला. इकडून आपण जाणार भिवपुरी डॅमला आणि बघूया किती चांगला धबधबा आहे तो. कधीचा प्लॅन होता आमचा जाऊ कधीतरी असं, आणि आज matheran ला जाणार होतो आणि अचानक आम्ही ठरवलं चला भिवपुरीलाच जाऊ. तर चला जाऊया आता, बघू कसं आहे. इकडे स्वीट्या, दिन्या, अनिल आहेत. आजकाल काय ते कॅमेऱ्यासमोर येत नाही, मोठी माणसं झालेत ते. हे बघा गर्दी. हो चला आता जाऊया आपण भिवपुरी डॅमला. आपली गँग आहे. दिना बघा, दिना बघा तिकडे. अरे बाप, <laughs> दिना मोठा माणूस. दिना बघत पण नाही आता गरिबांच्या कॅमेऱ्यामध्ये. दिना बोलतो आता मोठे लॉगर्स पाहिजे मला सोबत, छोटे मोठे नाही चालणार. <laughs> बघा who are you बोलतोय तो डायरेक्ट. चला हे बघा असं इकडे आपण बेस पॉईंटला आलो रिक्षामध्ये 20-20 रुपये देऊन पर सीट.
भिवपुरी स्टेशनला उतरताच बरोबर तुम्हाला बाहेर ऑटो रिक्षाच दिसतील. तिकडे तुम्ही जाऊन शेअरिंग ऑटो विचारू शकता भिवपुरी डॅमला जाण्यासाठी. तर उमरोली गाव हे बेस विलेज आहे. इकडून जी ट्रेकची सुरुवात होते आपली. ट्रेक खूपच साधारण आहे, एकदम बिगिनर्स लेवलचा. आणि तुम्हाला देवकुंड वगैरे एवढ्या मोठ्या ठिकाणी जायची काही गरज नाही, जिथे भिजता पण नाही येणार. हे की जवळच्या जवळ आहे आणि सोबतच तुम्हाला व्यवस्थित भिजता देखील येईल आणि एन्जॉय देखील करता येईल. हे असं लोकेशन आहे. एकदम बिगिनर लेवलचा हा ट्रेक आहे, काय हरकत नाही जायला.
हे बघा आता आपण इकडे चाललो, तिकडे धबधबा आहे म्हणजेच, आणि इकडून असे आपण येतोय. तिकडून तुम्ही वरती देखील जाऊ शकता जर तुम्हाला ट्रेकिंग करायची आणि मेन धबधबाच्या पॉईंटला जर जायचे तर इकडे जाऊ शकता. waterfall धबधबा म्हणजे काय असं जर कोणाला वाटत असेल, हे बघा इकडे नाश्ता वगैरे करू शकता.
डोंगरावर मस्त असे ढग आच्छादले गेलेले बघायला मिळत आहेत आणि खूप सुंदर हे नजारे होते, जसं की कापूस वगैरे पिंजला गेला आहे.
रोड भाई डेंजर होता एकदम.
1 तास नाही, 2 तास ट्रेक होता. हा आणि भाई येताना इतका हाय पाऊस झाला, सगळे नद्यांचे त्या भाई लोक त्यांचे आले म्हणजे रेस्क्यू करण्यासाठी.
हा बरोबर गावातले.
वरती जाताना रोड पण भाई डेंजर होता.
लय डेंजर, लय डेंजर. म्हणजे वापस चान्सेस कमी तुझे.
त्यांनी तार बीर लावले का?
बघा असं खडकाळ रस्ता आहे.
एवढा पाऊस झालेला इमॅजिनच करणार नाही.
waterfall च्या किनाऱ्याला तुम्ही farmhouse बघू शकता. इकडे पण तुम्हाला यायचं आहे, स्टे करायचं आहे तर नक्कीच भिवपुरी फार्म्स या ठिकाणी स्टेला येऊ शकता.
हे भुईपुरी सांग.
इकडे बघा, इकडे आपला रस्ता आहे.
पिशवी कशा मला पाहिजे तेव्हा
थोडंसं असं ट्रेक करत तुम्ही वरती या, इकडून नका जाऊ, इकडून जास्तच खडकाळ आहे. आणि इथून जाऊ आपण डॅमकडे. डॅम नाही काय ते waterfall.
चालत जवळपास 5-10 मिनिटावरती इकडे लहान लहान मुलं देखील भिजताना बघायला मिळते आपल्याला. जवळपास चांगला इकडे पाण्याचा फ्लो चालू झालेला होता. तुम्ही देखील इकडे एन्जॉय करू शकता जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नसेल एकदम वरती जायला तर, पण मी तर रिकमेंड नाही करणार. एवढं आले तर जा वरती, कारण खरी मजा म्हणजे धबधब्याची सुरुवात बघायला येते. अजून थोडं पुढे आलो आणि इकडे अजून चांगला एक टप्पा जो की चांगला फ्लो आपल्याला बघायला मिळत होता, त्याच्यामुळे आपल्या अपेक्षा अजून उंचावल्या होत्या. याआधी स्पेशली आपण देवकुंडचा धबधबा देखील व्हिजिट करायला गेलो. अतिशय लांब देखील होता आणि खूपच गर्दी देखील होती आणि जवळपास 8 ते 9 किलोमीटरचा तो ट्रेक होता पूर्ण आणि खूप दमलेलो आम्ही. तेव्हापासून मी विचार केला, म्हटलं नाही धबधबा वगैरे आपण जास्त काही कव्हर करणार नाही, पण यावेळेस म्हटलं चला एवढं छान आणि जवळ देखील आहे, मग जायला हरकत नाही. आणि प्लॅन होता तो म्हणजे अनिल दादांचा. अनिल दादा बोलले पहिले माझा फोटो काढा, त्याशिवाय मी इकडून काय हलणार नाही. आणि त्यानंतर पटापट फोटो काढून आपण डायरेक्ट भिजायला उडी मारली. हां म्हणजे हे आधी तर केलंच पाहिजे. आणि बायकोला पण व्हर्च्युअल दर्शन दिले धबधब्याचे आणि आपलं आपलं जी भिजायची सुरुवात आहे ती केली. व्हिडिओमध्ये एखाद्या वेळेस तुम्हाला फ्लो हा जरा कमी वाटू शकतो, पण हा मोर दॅन इनफ आहे आणि खूप व्यवस्थित आहे भिजण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी. काही महिन्यानंतर देखील जर समजा जास्त पाऊस झाला तर हा खूप अतिशय देखील होऊ शकतो, तर त्यावेळेस मी रिकमेंड करेल की तुम्ही नका जाऊन रिस्क नका घेऊ आणि आताच जाऊन एन्जॉय केलेलं बरं.
नाही असं हे. हे बघा शेठ माणसाने घेतले आपल्यासाठी. खाल्लं बाबा आपण महाग पदार्थ इकडे.
स्वीट्या अनिलला म्हटलं चला घरी 40 रुपयात 4 तुम्हाला मके खाऊ घालतो, पण ऐकत नव्हते.
तर मित्रांनो चला आता आपण परत निघालोय घरी जाण्यासाठी आणि इकडे जवळपास 2-3 तास असं आम्ही एन्जॉय केलं आहे. भरपूर चांगला फ्लो आहे पाण्याचा, तुम्ही पण येऊ शकता. आणि नंतर नंतर जेव्हा ऑगस्ट वगैरेमध्ये जेव्हा एकदम एक्स्ट्रा हेवी रेन होते तेव्हा हे बंद करण्यात येतं असं कळलं आम्हाला इकडे येऊन. आणि भिवपुरी स्टेशनवरून जवळपास तुम्हाला 1.5 ते 2 किलोमीटर अंतर गाठायचं आहे, जे की रिक्षाने वगैरे स्टेशनच्या बाहेर आल्यावर लगेच तुम्हाला शेअरिंग ऑटो मिळतील आणि तिकडून ट्रेकिंग करून तुम्हाला यायचं आहे. ट्रेकिंगसाठी जवळपास 15 ते 20 मिनटं लागू शकतात तुम्हाला आणि ऑलमोस्ट अर्धा तास पकडू शकता तुम्ही. मग अर्धा तास ट्रेक करून तुम्ही या waterfallच्या टॉप पॉईंटला पोहोचणार. तर भरपूर गर्दी, आज रविवार आहे तर असं सगळं आहे आणि आता आपण निघतोय.
खरं तर या छोट्या पठारावरती जाण्याची खूप इच्छा व्यक्त केली मी, पण या लोकांनी काय ऐकलं नाही माझं. खूप मजा आली असती या पॉईंटला ट्रेकिंग करायला देखील, पण बराच वेळ वगैरे झाला असता आणि दमलो असतो म्हणून कॅन्सल केला तो प्लॅन. पण तुम्ही इच्छुक आहात तर नक्कीच येऊ शकता आणि ट्रेक करू शकता इकडे. मग नंतर खाली येताच बरोबर आपण वडापाववर ताव मारला गरमागरम आणि निघालो म्हणजे भुईपुरी स्टेशनला जाण्यासाठी. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही पण प्लॅन करू शकता हे लोकेशन waterfallचं ट्रेक, जे की एकदम बिगिनर लेवलचं आहे, खूप छान आहे. आणि तुम्ही देखील तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि इथला प्लॅन करा व्हिजिट. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर देखील करा. काही प्रश्न असल्यास तुम्ही मला इंस्टाग्रामवर देखील DM करू शकता. आणि या पावसाळ्यात तुम्हाला ट्रेकिंग लोकेशन जर एक्सप्लोअर करायचे तर नक्कीच चॅनल व्हिजिट करा आणि व्हिडिओज देखील पहा.